तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi pest control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.
लातूर जिल्ह्यातील वलांडी येथे हिंदू खाटीक या मागासवर्गीय आमच्या जातीतील भगिनीवर तिथं असणाऱ्या अल्ताफ कुरेशी या नराधमाने जो काय अत्याचार केला, त्या अत्याचाराला अत्याचार केला त्याला त्वरित अटक झालेली आहे, परंतु त्याच्यावर फाशीचीच त्याला शिक्षा व्हावी या दृष्टिकोनातून Karkamb हिंदू खाटीक समाजाच्या वतीने आज शासनाला पोलीस खात्याला निवेदन देण्यात आले. जास्तीत जास्त त्याला शिक्षा व्हावी व लवकरात लवकर फास्टॅग कोर्टामध्ये हा विषय ठेवून लवकरात लवकर न्याय त्या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा व महाराष्ट्र शासनाने या सर्व कुटुंबाची जबाबदारी घेऊन त्यांचं व्यवस्था करावी असे सर्व हिंदू खाटीक समाजाच्या वतीने सांगतो. व तसेच आमच्यासारख्या मागासवर्गीय छोट्याशा समाजाच्या अल्पवयीन मुलीवर जो काय बलात्कार झाला, अशा विकृत करणाऱ्या समाजाच्या कुठल्याही समाजाचा असू द्या, त्याला आमच्या समाजातर्फे एक सांगणं आहे की आम्ही हिंदू खाटीक आहोत. जसं बकरी कापते त्या पद्धतीनं अशा नराधमांना जर शिक्षा सौम्य प्रकार झाली तर त्याला कापून आम्ही योग्य तो न्याय मिळवून घेऊ. आणि शासन दरबारी आम्ही पुन्हा एकदा समाजातर्फे विनंती करतो की आम्हाला लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी शिक्षा होऊन आमच्या समाजाच्या त्या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.